नमस्कार मित्रांनो, मी गुरुवर्य निलेश भाऊ भंडारे, राहणार पुणे, वारजे मावाडी. <clears throat> माझे हे देवस्थान अंबाबाई, काळूबाई, यल्लम्मा, येडाई, मांढरची काळूबाई, कुसुंबीची काळूबाई, जनियाई, पालीचा खंडोबा, काळ भैरवनाथ, म्हसोबाराया. <clears throat> मित्रांनो, तर मी एक तुम्हाला मला कमिटमेंट आले आहेत भरपूर की देवीचं बंधन आणि अंगातला संचार बांधला जातो तो कसा खुल्ला करायचा, तर ह्यावर मी साधा आणि सरळ उपाय तुम्हाला सांगत आहे. तर मित्रांनो, यासाठी एक कोहळा हा बाजारात कुठेही सहज मिळतो आणि एक कुंकू, गुलाल आणि हे काळं उडीद किंवा काळं तीळ ह्या <clears throat> वस्तूवरती हा विधी केला जातो. तर मित्रांनो, आता मी तुम्हाला दाखवत आहे हा कोळा हा देठाची बाजूला घेऊन कापायचा. हा दैत्यरूपी कोळा म्हणून आपण कोंबड्या नाही बकरं नाही म्हणून हा एक कोळ्यावरती उपाय करत आहे. तर हा साधा आणि सरळ उपाय आहे. हा कोळा कापल्यानंतरून ह्याच्या एका बाजूला हे कुंकू असं लावायचं एका बाजूला, बघा हे कुंकू लावायचं आणि एका बाजूला हा गुलाल, एका अर्ध्या बाजूला गुलाल लावायचा आणि त्यानंतरून ह्याच्यावरती काळं उडीद किंवा काळं तीळ ते तुमच्याकडे मिळेल तसं त्यावरती टाकायचं पूर्ण भागावर. त्यानंतरून कापराच्या 2 किंवा 4 ज्योती ह्यावरती 3 ज्योती जाळायच्या, ठेवायच्या. आणि जे काय आपल्या देवीचं बंधन आहे, आता ह्या माझ्या अंबाबाई काळूबाई देवस्थान आहे, जे काय तुमचं इष्टदेवत कुलदेवताचं नाव असेल, काय बंधन असेल कुठलं, आणि हा उपाय ज्याच्या अंगाचा संचार बी बंद आहे त्याला बी असं समोर बसून हा विधी 7-7 वेळा उतरायचा. हा विधी असा घेतल्यानंतरून पेटवल्यानंतरून मित्रांनो, पेटवल्यानंतरून हा विधी असा जे काय देवस्थान आहे बघ की अंबाबाई, काळूबाई, यल्लम्मा, येडाई, जानाई, काळ भैरवनाथ, म्हसोबा, जे काय माझे बांधलेलं जवळचं लांबचं भावकीतलं मित्र येणारं पुन्हा काय बंधन टाकलं असेल तर जगदंबाई 7 वेळा उतारा उतरायचा. असा उतरून 7 वेळा उतरून हा उतारा उतरल्यानंतरून देवीचं कुलदेवताचं इष्टदेवता आपल्या भगवंताचं नाव घेऊन की आई जागृत हो, काय असेल ते मागची पिढ्या मोकळी कर आणि हा संचार माझा मोकळा कर, असं करून हा विधी 7 वेळा उतरल्यानंतर हा देवापुढे तसाच जळत ठेवायचा. त्यानंतरून हा विधी मंगळवार, शनिवार, आमुषा, पौर्णिमा ह्या दिवशी शक्यतो संध्याकाळी 7 नंतरून करायचा, 7 ते रात्री 12पर्यंत. त्यानंतरून हा विधी उतरल्यानंतरून जाताना कोणाशी बोलायचं नाही, येताना कोणाशी बोलायचं नाही. आणि हा विधी <clears throat> वाहत्या पाण्यामध्ये सोडून द्यायचा की ही आपल्या मागची बला, हे देवताची बला, संचाराची बला ही वाहून जाऊ दे माझ्या मागची पिढा. सरळ हा विधी सरळ आहे आणि सोपा आहे. हा एकदा तुम्ही करून पहा आणि ह्याच्याविषयी काय वाटतंय तसं मला कळवा. आणि जर तुम्हाला काही जर वाटलं तर माझ्याशी संपर्क साधा. माझा यावर नंबर आहे, मोबाईल नंबर, या नंबरवरती संपर्क साधा. ओम काळेश्वरी.
ऐक ना, ही खुर्ची घेऊन जा खाली चल. तू काय करणार? अरे, आजीला पाहिजे.